पोलिसांवर दबाव टाकण्यासाठी युवकानं घेतलं विष हिनगाव राजामध्ये मारहाण केल्याचा आरोप करत विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना मात्र ठाणेदाराने आरोप फेटाळले असून पवन जायभाईवर पसुनभूमीचे गुन्हे दाखल होण्याची भीती असल्याने त्याने हा प्रकार केल्याचा दावा आहे पोलिसांनी सांगितलं की संबंधित युवकावर अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपये थकीत असल्याचा आरोप असून आम्ही त्याचा तपास सुरू केलाय संजय मातोंडकर ठाणेदार किनगाव राजा आज रोजी आम्ही आपला सांगतो की दिनांक पंचवीस रोजी पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अर्जदार नावे पुष्पा प्रल्हाद जाळवे राहणार लिंगा यांनी त्यांच्या घरी कारभार सांगळे व दोघे जर हे कापसाच्या उरलेल्या पैशाची मागणी करून लोटपाठ केली म्हणून तक्रार देण्यासाठी पुरुषला आले होते त्यावेळी त्यांच्यावर विचारपूस केली असता सदर अर्जदार आणि गैर यांच्यामध्ये कापसाच्या देवाचा वाद असल्यामुळे आम्ही दोन्ही पार्ट्या बोलून सतत चांगला दोन्ही पार्ट्या बोलून त्याचे निश्चित काय झालेलं आहे या संदर्भात आम्ही त्यांना विचारपूस करण्यासाठी बोलावले होते दिनांक सत्तावीस रोजी सत्तावीस दहा पंचवीस रोजी आ, जे पुष्पा प्रल्हाद जायबा आहेत त्यांचे त्यांचा मुलगा पवन प्रल्हाद जायबाई हे पुरुषला आले आणि त्यांनी सांगितलं की आमची बैस जोडी कारबारी सांगळे यांनी चोरून नेली आहे त्याबाबत कारभार सांग सांगायला विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आम्ही पवन प्रल्हाद जायबाई व वो त्याचे वडील प्रल्हाद जायबाई यांना एक लाख चौदा हजाराचा कापूस दिलेला होता त्या कापूसचे पैसे त्यांनी अद्यापर्यंत आम्हाला दिलेले नाहीत असेच माझ्यासारखे अजून वीस ते पंचवीस शेतकरी आहेत ज्यांचे पैसे त्या कारभारी पवन प्रल्हाद जायबाई आणि त्याचे वडील प्रल्हाद जायबाई यांनी दिलेले नाही त्याच्यामुळे त्यांचे पवनचे वडील जे आहेत प्रल्हाद जायबाई यांनी सदरची बैलजोडी जी आहे ती मला तात्पुरत्या स्वरूपात पैशाच्या पैसे न दिल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात वापरासाठी दिलेली होती सदरचा प्रकार चोरीचा वाटला नाही आम्हाला त्यामुळे प्रल्हाद जायबाई त्या दिवशी दिनांक सत्तावीस रोजी पोल्युशनला आलेले नव्हते मग पवन प्रल्हाद जायबाई जे आहेत त्यांना आम्ही समजपत्र देऊ तुमच्या वडिलांना घेऊन अठ्ठावीस रोजी सकाळी तुम्ही नऊ वाजता पोल्युशनला या असे सांगून सदर घरात यांना सुद्धा पोल्युशनला यांना फक्त समज दिली होती दरम्यानच्या काळामध्ये पवन प्रल्हाद जायबाई जे आहेत ते घरी गेल्यानंतर त्यांनी हे जे शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत त्याला माहिती ही जी अमाऊंट आहे ती काही लाखांच्या घरात आहे मग आणि ती त्यांना देव द्यावी लागणार आहे त्याच्यावर त्याच्याबरोबर फसवता गुन्हा दाखल होऊ शकतो सदरचा व्यवहार जो आहे तो हजार तेवीसपासून त्यांचा चालू चालू आहे आणि ते त्या दिवशीपासून जे शेतकरी त्याच्याकडे पैशाची पैशाची मागणी करतात परंतु ते आज येतो उद्या येतो असं सांगून त्यांना आजपर्यंत पैसे दिलेले नाहीत त्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही जर आले नाही तर तुमच्या विरुद्ध आम्ही कायदेशीर कार्य करू गुन्हा दाखल करू फस गुन्हा करू असे सांगितले होते हेच सांगितल्यानंतर सदर जो पवन प्रल्हाद जायबाई जो आहे आपल्या घरी गेला हो त्याने छोटीशी व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओमध्ये त्याने सांगितलं की बाबा ठाणेदार यांनी मला यांच्या जाताला कंटाळून आणि तसेच हे जे त्याचे जे त्यांना जे पैसे देणं लागणार आहेत हे जे पवन जायबा हे जे पैसे देणं लागतात ते पैसे त्यांच्या विरुद्ध एक छोटीशी व्हिडिओ तयार करून त्यांनी सोशल मीडियात प्रसारित करून त्यांनी विष प्राशन केल्याबाबत आम्हाला माहिती समजली त्याच्यानंतर त्याच्यावर बी बी बीबी बी बी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे इथं त्याच्यावर उपचार त्याच्यावर रुप्चा, उपचार करण्यात आले बी बी आम्हाला त्याचा मेडिकल विमो प्राप्त झाला त्याला त्याची तब्येत ठीक असल्याने त्याच्या पुढील उपचार कमी त्याला जान्या रेफर करण्यात आले होते त्याची स्थिती जी परिस्थिती सध्याची आहे ती व्यवस्थित आहे आणि तो सध्या आज रोजी त्याला पोलिसांनी आपल्या वैद्यकीय वे, अधिकारी यांनी त्याला तो ठीक असल्यामुळे त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिलेला आहे परंतु सदरचा प्रकार त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला या संदर्भाने त्यांनी पोलिसांना त्या पोलिसांनी त्याच्या विरुद्ध त्यांनी घेतल्या शेत शेतकऱ्यांच्या शेताच्या शेता मालाच्या शेता पासूनचा गुन्हा दाखल करू नये करू नये म्हणून भाग पाडण्यासाठी आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून बी एन एस कलम दोनशे सव्वीसनुसार दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी विरुद्ध किनगाव राजा गोष्टीला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरता त्यांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करू नये याच्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून आमच्या आमच्या दबाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे